नमस्कार, मी Sangeeta digital marketing service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी खूप छान बिझनेस रिलेटेड घेऊन आलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या छोट्याशा व्हिडिओला. तर पहा, जर तुम्ही नवीन बिझनेस करत असाल तर सगळ्यात प्रथम आपण रिसर्च करायला शिकलं पाहिजे. जर आपण जो बिझनेस करतो तो रिसर्च करायला शिकलो तर आपल्याला कुठल्याच गोष्टीला अडचणी येणार नाही. आणि जर आपण कोणता बिझनेस करण्याच्या अगोदर आपण कुठलाही विचार नाही केला आणि तो स्टार्ट केला तर मग त्याच्यामध्ये आपण खड्ड्यात जाण्याशिवाय आपल्याला कोणीही वाचू शकत नाही. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण मार्केट लेवल काय आहे ते बघितलं पाहिजे. मार्केटमध्ये काय चाललंय, मार्केटमध्ये काय विकलं जातं, रोजच्या व्यवहारातल्या गोष्टी कोणत्या आहेत, ज्या रोजच्या व्यवहारातल्या गोष्टी आहेत त्याच्यावरती जर आपण बिझनेस करण्याच्या अगोदर रिसर्च केलं तर ते जास्त प्रॉफिट लेवलला आपल्याला घेऊन जातं. आणि जर आता कधीतरी वापरणारी गोष्ट आहे, मग आता एखादी जर वस्तू आपण घेतली तर ती वस्तू काही लगेच खराब होते का? नाही ना, तर त्याला वेळच लागतो ना, ती रोजच्या वापरामध्ये येत नाही. मग रोजच्या वापरातल्या जे म्हणा खाणं म्हणा, कपडे म्हणा, जे इतरही काही फूड्स असतील, जे काही कोलत असतील, तर अशा प्रकारचे जे बिझनेस असतात ते बिझनेस जास्त चालतात आणि जे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोहोचतात. तर त्याच्यावरतीच आपण सर्चिंग केलं पाहिजे की नेमकं आपण हे केलं तर काय होईल, असं केलं तर काय होईल, इकडे आपण जे काही फूड जर आपण स्टॉल ठेवला तर त्याच्यामध्ये आपल्याला किती लोकं येतील, आपल्या फूडला किती लोकं पसंती देतील, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या रिसर्चमध्ये येतात. तर त्या रिसर्च करायला जर आपण शिकलो तर आपला बिझनेस वाढवण्यासाठी आपल्याला कोणच रोखू शकत नाही. आणि जर आपल्याला रिसर्च कसं करायचं तेच कळलं नाही तर मग आपण बिझनेस कसा वाढवणार. आपण जॉब करता करताही जरी बिझनेस केला तरी आपण रगड पैसा कमवू शकतो. आणि आपण असंही इतर कंटिन्यू बिझनेस केला तरी पण आपल्याला कोणीच थांबवू शकत नाही, कारण बिझनेससारखा पैसा हा कोणाकडेच नाही. त्याच्यामुळे बिझनेस हा तुम्ही नक्की करा, पण करायच्या अगोदर तुम्ही विचार करून करा की मी हा बिझनेस करतोय किंवा करते, पण त्याच्यामधून मला नेमका काय फायदा होईल, मी किती पैसे टाकते, मी किती भांडवल टाकतोय, त्या भांडवलमधून आता सपोज मी 5,000 रुपये भांडवल टाकलं तर 5,000चे कमीत कमी मला पहिल्या दिवशी 500 रुपये तरी कसे मिळतील, 200-300 रुपये तरी एक्स्ट्रा मला कसे मिळतील. तर ह्या सगळ्या गोष्टीवरती अभ्यास करा. ह्या गोष्टीवरती जर आपण अभ्यास केला तर आपल्याला आपला बिझनेस ग्रो होण्यापासून कोणीच नाही रोखू शकत. दुसरी गोष्ट, सोशल मीडिया हा जो प्लॅटफॉर्म आहे तो खरोखर म्हणजे खूपच फास्ट लोकांपर्यंत जातोय. जेवढं तुम्ही असं बिझनेस तुम्ही ओरली जे माउथ पब्लिसिटीनी फास्ट नाही करू शकत, तेवढा तुम्ही सोशल मीडियावरती जर तुम्ही तुमचा बिझनेस घेऊन गेला तर तेवढ्या फास्टवरती तुम्ही ग्रो करू शकता. जे इंस्टाग्राम पेड ॲड आहे, फेसबुक पेड ॲड आहे, यूट्यूब आहे, इतरही काही सोशल मीडियाचे ॲप आहे, जर त्याच्यावरती जर आपण आपला बिझनेस रन केला ना तर मग बघा किती कस्टमर येतात. आणि जे पण कसं माहिती आहे का, ओळखीपेक्षा जे अनोळखी कस्टमर असतात ना ते आपल्यावरती पटकन ट्रस्ट करतात आणि आपल्याकडे जे वस्तू आहे, जे आपण प्रोडक्ट सेल करतो या जे काही आपलं काही बिझनेस रिलेटेड आहे तर त्याच्यावरती ते पटकन ट्रस्ट करतात. पण जे आपले ओळखीचे असतात ना तर ते कसं मग आपण म्हणतो या घ्या मग बघा, तर याच्यामध्ये काय होतं, घ्या आणि बघण्यामध्येच वेळ निघून जातो. आणि दुसरी गोष्ट मग हा तुम्ही करताय का, तर ते स्तुती तर फक्त तोंडावरतीच करतात, पण पाठीमागे कोणी स्तुती करत नाही, आपली नावे ठेवण्याव्यतिरिक्त काय आहेच नाही आहे. तर हे सगळं होत असताना मित्रांनो हे सगळं थांबवायचं आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, आपण सोशल मीडियावरती जे काय आपलं marketing आहे ते फास्ट केलं पाहिजे. सोशल मीडियापासून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यातूनच आपण आपला बिझनेस वाढवला पाहिजे, तरच आपल्याकडे खरा पैसा, नाहीतर काही नाही बघा, वरचीवर आलं काय आणि गेलं काय, त्याचं काहीच कोणाला देणं घेणं नाही, नाही पडलेली ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय, बिझनेस रिसर्च करायला शिकलं पाहिजे. जे काही रिसर्च करण्याच्या वेळेस आपल्याला कळलं पाहिजे, आपण जर इथे एवढं भांडवल घालतोय तर त्याचं तेवढं भांडवल निघेल का, आपण पहिल्या दिवशी काय करणार आहोत, दुसऱ्या दिवशी काय करणार आहोत, आपण काय विकणार आहे आणि ते कसं घेतील, कोणत्या कॅटेगरीची जी लोकं आहेत ती घेतील, जे काही मीडियम आहे, हाय लेवलचे आहे का जे खालची जे काही कमी पैशावाले असतात ते आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. तर ह्याच्यावरती आपण पहिला विचार केला पाहिजे. ज्यावेळेस आपण विचार चांगल्या पद्धतीने करतो ना तर त्यावेळेस आपल्याला आपलं marketing खूप फास्ट आपण करू शकतो. मग ते कसलंही असो, या कपड्याचा असो या फूडचा असो किंवा इतरही काही बिझनेस असो, तर ते खूप फास्टमध्ये ग्रो होऊन जातात आणि ते आपल्याला कळतही नाही. आणि अशाच पद्धतीने आपले जर बिझनेस तुम्हाला वाढवायचा असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला बिझनेस घेऊन जायचा असेल तर ह्या सगळ्या पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती अभ्यास करणं हे खूप गरजेचं आहे. आणि आज हे सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म ही एक काळाची गरज झालेली आहे. अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत सोशल मीडियाचा वापर केला जातो.
पण त्या सोशल मीडियावरती एवढी लोकं असतात की तिथे कोणीही म्हणजे कोणीही थांबू शकत नाही. ज्याला वेळ असेल तो इन्स्टा, फेसबुक जास्त यूज करतात लोकं, यूट्यूब जास्त यूज करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला मदत करतात. मग ते तुम्ही रील्स असो या अजून इतरही काही गोष्टी असो, तर त्या फास्ट लेवलनी लोकांपर्यंत जातात. प्रकारे आपण सगळ्यात प्रथम विचार केला पाहिजे की आपण नेमकं काय करायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी विचारूनच केल्या पाहिजे, विचारानेच केल्या पाहिजे. मग काही तज्ज्ञांचा सल्ला घ्या, जे काही तज्ज्ञ असतील, ज्या बिझनेस तुम्हाला आवडतो तो बिझनेस तुम्हाला करायचा आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही काही सल्ले घ्या, त्याच्यामधूनही तुम्हाला चांगलं प्रॉफिट होऊ शकतं ना. ज्यांना ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाही त्या गोष्टी जर आपण प्रथम करायला गेलो, जर आपल्याला पोवायलाच येत नाही आणि आपण पाण्यात उडी मारली तर सांगा काय होईल, डुबून मारणार की नाही? तशीच परिस्थिती. कितीतरी लोकं आहेत, आज माझ्याकडे कितीतरी लोकं येतात, मॅडम आज आम्हाला फसवलं, या आमचे पैसे असेच वेस्ट झाले, या मॅडम आम्ही लॉकडाऊनमध्ये लॉस गेलो, या अजून इतरही आम्ही आता बिझनेस ओपन केला आहे पण आता नाही तेवढं काही आमच्याकडे लीड्स नाही आहे, कस्टमर नाही आहे, तर आम्हाला ते वाढवायचे, मग काय करायचं आम्ही? मग हे सगळं करण्याच्या अगोदर जर तुम्ही marketing ही गोष्ट जर शिकून घेतली, marketing नेमकं काय असतं, मार्केटमध्ये काय विकलं जातं, मार्केटमध्ये काय घेतलं जातं, लोकं काय खातात, काय पितात, काय जास्तीत जास्त लोकांपर्यंत चालतं, आपण काय केल्याच्या नंतर आपल्याला जास्त पैसा येईल. आता हा पण बिझनेस करणार म्हणजे आता काही खेळण्यासाठी थोडी ना करणार, पैशासाठीच करणार ना प्रत्येक व्यक्ती हा. मग तो पैसा जास्त येण्यासाठीच आपल्याला हे सगळ्या गोष्टी करायच्यात मित्रांनो. आणि तो बिझनेस कसा वाढवायचा ह्या सगळ्या गोष्टीवरतीच आपण एकदम बारीक पहिल्यापासून, जशी ABCD शिकायला आपल्याला E पासून स्टार्ट करावं लागतं झेडपर्यंत, तसंच आपल्याला बिझनेस हा E पासूनच स्टार्ट करायचा आहे अगदी झेडपर्यंत. कारण कसं की मध्ये अटकायचं नाही. बिझनेस तुम्हाला असं वाटतं की हा बिझनेस चालत नाही, बिझनेस चालत नाही, बिझनेस चालत नाही याचा अर्थ आहे की आपण कुठेतरी चुकतो. ती चुकतो नेमकं कुठे चुकतो? या आता आपण जे मेन मोक्याची जागा आहे ती कुठेतरी सिलेक्ट केलेली नसते, कुठेतरी हा टाकले म्हणून टाकले, भांडवल आहे अटकवलं म्हणून अटकवलं, प्लस marketing चा कुठलाही बेस माहीत नसतो. आजकाल सगळंच ऑनलाईन झालंय, सगळंच digital च्या मार्फत चालतंय. मग जर आपण digital च marketing जर करून घेतलं तर आपल्याला कोण थांबवू शकतंय? आता ज्या महिला आहेत त्या महिला, असं वाटतं का तुम्हाला घर बसले आपण कितीतरी पैसे कमवू शकतो? कितीतरी महिला अशा आहेत की त्या ऑनलाईनच्या माध्यमातून कमवतात आणि काही महिला अशा आहेत की त्यांना काहीच माहीत नसतं, तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर ऑनलाईनची काही माहिती असेल, तुम्हाला जर online digital marketing course joining करायचा असेल तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा. मी नक्की तुम्हाला गाईड करेल आणि जे काही बिझनेस रिलेटेड काही माहिती असेल ते तुम्हाला नक्की मी पुरवेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर जे digital marketing आहे तर digital marketing course हा तुम्ही करून घ्या. कारण कसं आहे, digital marketing ही एक काळाची गरज झाली. जसं की तुम्हाला असं वाटतं की हा डिजिटलमध्ये आम्हाला जमणार नाही, आम्ही करणार कसं काय, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहे. मग त्याच्यामध्ये आपलं हित काय, त्याच्यात नुकसान काय, प्रॉफिट काय, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या digital कोर्समध्ये शिकवल्या जातात. आपण लोकांशी कसं बोलायचं, आपण कंटेंट कसा लिहायचा, कसा कंटेंट केल्याच्या नंतर आपल्याकडे जास्त लोक येतील आणि जास्तीत जास्त लोक जॉईनिंग होतील. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जो मेन बेस आहे बिझनेस रिसर्च करणे. बिझनेस जर तुम्ही रिसर्च केला, त्याच्यावरती विचार केला, त्याच्यावरती अभ्यास केला तर आपला बिझनेस जास्त वाढवण्यासाठी कोणीच थांबू शकत नाही. मग तो कोणताही असो, शिलाई काम असो, मसाला विकणे असो, घरात पापड लोणचे विकणे असो, कांदा लसूण विकणे असो, अगदी भाजी विकणे असो, जे बी कोणताही बिझनेस असू द्या, त्याच्यावरती प्रथम विचार करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही भांडवल अटकवा. नाहीतर भांडवल वेगळं आणि आपण वेगळं आणि सगळा बोजा बिस्तारा जागेवरती. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी नको आहे. तर तुम्हाला जे आजच्या व्हिडिओमध्ये जे काही माझ्या व्यवसाय रिलेटेड तुम्हाला जे माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे तर ती जर आवडली तर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये मी डिजिटलच्या बाबतीत अजून तुम्हाला काय सांगणार आहे, तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम, फेसबुक कसं ओपन करायचं, पेज कसं ओपन करायचं, अकाउंट कसं हँडलिंग करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला हळूहळू हळूहळू शिकवत जाईल. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.